ती आता मी तयारी करत आहे, कारण की मी प्राजक्तासोबत गेली होती सकाळी लवकर 8:30 वाजता, कारण की तिला मला वेडिंग हॉलला पोचवायचं होतं. मग ते सगळं करून आले आणि मला खूप उशीर झाला घरी यायला, सो जास्त वेळ नव्हता. मग आता फटाफट पहिले नेल्स केले आहेत आणि पुढच्या गोष्टी करायला घेते आणि तुम्हाला दाखवते. आणि बघा पुढे काय होतं आहे आता. सो फायनली माझी साडी नेसून झालेली आहे आणि खूप मेकअप बाकी आहे. सो let's get started आणि आपण मेकअप करूया आता. सो तुम्हाला दाखवते मी पण. फायनली तयारी झालेली आहे माझी आणि मम्मी करत आहे तयारी. सो आता आम्ही थोड्या 5-10 मिनिटात निघूयात. ऑलरेडी उशीर खूप झालेला आहे, पण तरी तयारी बाकी होती थोडीफार. सो भेटूया आपण आता लग्नाच्या हॉलमध्ये. आणि ह्याचा गेट रेडी विथ मीचा व्हिडिओ पण आलेला आहे, तर तो पण नक्की चेकआउट करा. करतो बाबा, तू मेकअप करतो?
कसं वाटतं ग?
हां, छान दिसतंय. छान दिसतंय. हे छान ना. साडीवर चालणं म्हणजे खरंच खूप अवघड काम असतं, जे मला आता कळलेलं आहे.
सुख कर हो तुम्हा, कुर्यात सदा मंगलम शुभ मंगल सावधान. रामे मोदियले महान करा, अंतरपटाते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे, दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे, कुर्यात सदा मंगल. जय घंटाना भगवान शुभ मंगल.
या लोकांनी मला लग्न लागलं, कारण की मी खूप घरी लेट पोहोचलेली म्हणून मला लग्न भेटलं नाही. आणि या लोकांनी सुद्धा मला फोन पण नाही करून सांगितलं की लग्न लागलं आहे. आणि आता खातायत सगळेजण. लागलं आहे लग्न लागून झालं, आमचं जेवण झाले आणि ह्या मॅडम फक्त जेवायला आलेल्या आहेत. ताई फक्त जेवायला आले ना?
तुझ्यासारखी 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 जेव्हा
नाही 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 नाही, प्लीज.
एक मिनिट प्रणाली, तू ब्राईडमेट्स आहे ना?
तुझ्यासारखी जेवायला आली.
मी ऐकलं तू ब्राईडमेट्स आहे. किती वाजता आली?
मी आली 12:30, 1 वाजता, 1 वाजता.
लग्न झाल्यावर आली?
ही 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 आली 1:30 वाजता,
पण मला सप्तामध्ये भेटल्या, मला
लग्न झाल्यावर आली.
ही आली 1:30 वाजता,
सप्तामध्ये भेटल्या. तिला नाही भेटला, काहीच नाही भेटला ताईला. ताई फक्त, ताई रिसेप्शनला आली आहे फक्त.
पण ती तिची बेस्ट फ्रेंड नाहीये.
ताई रिसेप्शनला आली आहे ना ताई?
हो हो.
हा पार्ट कट होणार.
तर आता आपण सगळ्यांना विचारूयात कसं वाटतंय.
आपण लाईव्ह सिंगिंग पण ठेवली एक बेसुरा सिंगर लाईव्ह सिंगिंग.
हो, सो योगेश, तुला कसं वाटतंय?
कशाबद्दल?
प्राजक्ताचं लग्न झालं आज, काय वाटतंय तुला?
मला खूप रडायला येत आहे. मी एवढा रडतोय की तुम्हाला दिसत असेल की मी किती रडतोय.
हा माणूस निव्वळ निव्वळ खोटं बोलतोय, निव्वळ खोटं बोलतोय. आता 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 खरं बोल, चल, रडायला येतंय.
मी भरपूर मला हे दुःख सहन नाही होते. मी हे नवीन कपडे तिच्यासाठी घेतलेत आणि ती मला एकदा पण हाय नाही बोलली अजूनपर्यंत. जाऊ द्या.
तुम्हाला शूट प्राजक्ताचं लग्न तुला कसं वाटतंय?
प्रणवचं लग्न झालं, सांगा ताई, ताई, ताई.
ताई, तुला कसं वाटतं तुझ्यापेक्षा छोट्या पोरी?
अब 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 बोलो, अब बोलो. तुझ्या छोटे छोटे पोरी लग्न करायला लागले.
मला असं वाटतंय मी सुद्धा एक मीमचा पार्ट आहे. जशा रील येतात, आता मला रिलेट होते रील.
ओ my God. ताई तुला,
मला काय हा, प्लीज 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 please yes.
ताई तुझा पण नंबर आहे आता ताई.
आधी ताई, नंतर मी. माझी तू या. माझी अशी इच्छा आहे मी प्रणालीचा आणि सोनूचं लग्न अटेम्प्ट करू आणि मग नंतर माझा काय याच्या नकुलला काय बोलायचंय?
नकुल, GDC Mumbai.
ताई आपल्या दोघांचं होऊ दे, नंतर हिचं होऊ दे. काय रील की आपल्या घरी जायचं आता.
मी काय बोलू भाई, करायचं करणार का नको करू, मी तर करणार माझं आलं की.
ओ ओ हाय.
वेडी वेडी आहेस का तू? प्राजक्ता इकडे बघ, गोड दिसतात गोड.
फ्रेंड आहे आहे आणि आता थोडं पण काही नाही, फक्त ऍक्टिंग करतायत.
आणि ही तिची बेस्ट फ्रेंड बघा किती खुश आहे.
हे फक्त जेवायला आले, ही लेट आली होती. बॉस होता, तू कोण आहे? फोटो वगैरे वरती काढलेत आणि येताना आम्हाला रुखवतीचं सगळं सामान दिसलेलं आहे. तुम्हाला पण दाखवतो काय छान छान असं रुखवत आहे.
प्रणालीने तिला हे केलं खानावळ. खानावळ काय केलं तू? केळवण, केळवण केलं.
खानावळ बोलतोय.
हा तांबा गिफ्ट दिला.
नाही नाही,
मग कडून कलर लावला आणि तो डिझाईन लावून हे सर्व दिलंय.
अरे तिने तांब्याच्या कलरचं दिलंय.
ते तर त्याला कलर लावून त्यांनी हे तयार केलंय.
साडी तर इकडे तुळस आहे छान, मग इथे आहे ज्वारी, धान्य सगळं, बासमती तांदूळ वगैरे सगळं.
रुखवत धान्य तिच्या घरामध्ये फुलफिलमेंट राहण्यासाठी सर्व तिला दिलेलं आहे.
हा येस, इकडे लाडू वगैरे सगळं आहे, इकडे बांगड्या वगैरे आहेत आणि इथे मस्त तोरण वगैरे दिलेले आहेत. प्लस इथे गणपती बाप्पा छोटासा आहे, इकडे मंगळसूत्र आहे, इथे मस्त मस्त गोष्टी आहेत. आणि ते इकडे सगळं तिला संसार वगैरे दिलेला आहे. आणि ते सौभाग्य अलंकारचं सगळ्या कानातले वगैरे सगळ्या गोष्टी. ऑलमोस्ट रुखवत खरंच खूप सुंदर आहे. सो आता मस्तपैकी डान्स वगैरे छान झाला आणि आम्ही बाहेर आलेलो आहोत, कारण की आता बिदाई ऑलमोस्ट
काय काय ए पकड बाबू.
नको तो रिपीट डायलॉग मार ना.
होणार आहे, कारण की 5 वाजलेले आहेत. सो
आम्हाला पैसे पाहिजे. ही आम्हाला कन्सेंट शिवाय डायरेक्ट कॅमेरा तोंडावर ठेवते आणि बोलते बोला. अरे कन्सेंट नाही, काय नाही.
<laughs> आधी फेमस तर होऊ दे, ह्याला कशाला कन्सेंट हवाय तुला?
मला पैसे पाहिजे, मला पैसे पाहिजे.
ते दोघं आहे ना एकदम डेंजरस आहे, पकडतील आणि गटारीत टाकतील.
ये बंदा बोलिए कुछ.
गटारीमध्ये छोटे छोटे
काय नाही, आता मला रडायचंय.
आमच्यासोबत एक क्यूट मुलगी आहे, एक क्यूट मुलगी. ही कन्नू क्यूट मुलगी आहे.
येस, जिसने पूरे शादी हिला दी आज,
तू असं का करते कन्नू? तू असं का करते कन्नू?
शादी का माहोल.
मी शादीला अम्युजमेंट पार्क करून टाकलेलं.
करणार अशा गुडगल आहे ना तू? येस.
हिची नॅनी आहे, कन्नूची नॅनी आहे ही.
हे
तिला
हायर केलंय, कोणाला पाहिजे असेल तर हिचा कॉन्टॅक्ट आम्ही खाली देतो.
तिला दिवसाचे 100 रुपये भेटतात.
एवढे कमी?
इंस्टाग्रामवर
10 रुपये बोलले.
10 रुपये.
बाबा, तिने अजून कमी केले.
मी 100ला बोलतो, तू 10ला बोलते.
आणि हे नवीन पाहुणे आले, त्याला आलेले आहेत. ये
ही सूर्याचं कंटेंट कॉपी करते बघ यार पूर्ण.
वाव, हे मी कोणता कॉपी नाही केला तर.
यार किती सेम सेम आहे आता, कारण त्यांनी चोरी केलेली.
आम्ही नाही केली, आम्ही फक्त उभं राहायला जाणार आहे.
1001 रुपये बघा, डबल टिबल तीन प्लॉट येतील.
ओ,
1000 मध्ये काय नाही होत आता.
1001 बुट्टा एवढी माग नाही ना, एवढी माग डबल तेच बोललो ना, डबल आहे ना बुट्ट फक्त 400 रुपयाचे.
नाही नाही, जाय हाय महाग आहे. किती जण आहेत? नाही नाही, आम्हाला नाही वाटत महाग आहे.
ऑलरेडी आहे आमच्या काय, मी डबल आणली होती. मग राहू द्या, अहो घ्या, जास्त भेटते तर.
मोमोज नाही येणार.
होईल ना पानपुरी होईल एवढ्या सगळ्याला.
<laughs>
हा, उद्या पानपुरीला. 1001, 1001
नाही नाही, 2000, 2000.
1000 म्हणून बोललो, कोण आहे बुट्ट? बुट्ट मेंबर कोण आहे? बुट्ट मेंबर बुट्ट कुणाला यायला नाही, उगाच तुम्ही घालणार नाही, लग्न शरीर संपत.
माझ्या लग्नात असं केलं. चला घ्या चला.
मेरे शादी में 10,000 से कम नहीं लेना.
मी फ्री मध्ये देऊन टाकेन. मी बोलली ही थांबली तर ते मुसीबत, एवढा खर्च केला.
तो दिवस.
शेवटचा प्रिशियस मोमेंट जेव्हा प्राजक्ता घरी जात आहे. सगळे खूप इमोशनल आहे. स्नेहाताई पण इमोशनल झाली आहे, पण हसते.
आता बोलते मला पण रडायला येते ना हसते.
रडायला तर तो असं समोर रडायला असं नाही.
प्रणाली खूप प्रयत्न करते रडायचा, पण तिला रडणं येत नाहीये.
चुप रे,
ठीक आहे.
आता ती ऍक्टिंग, डोळ्यात एक आसू नाही, पण तिची ऍक्टिंग बघा. तिच्या डोळ्यामध्ये एक आसू नाहीये, डोळ्यात एक आसू नाहीये, पण ती शांत आहे.
चुप रे, नको
नको नको प्रेरणा, नको. प्रणालीचा रडून रडून पूर्ण हाल खराब झाले. ती एवढं रडली, एवढं रडली, पूर्ण मेकअप गेलाय बघा, पूर्ण मेकअप गेलाय.
असं काय नाही, चुप रे.
आता रिअल फेस आहे हिचा.
बापरे.
रड रड रड.
बाबुल की
लेती जा जा, तुझको सुखी संसार मिले.
मला या.
बाबू जा बाबू. ये
Bye
Bye
cheers, bye bye
bye,
bye, bye.
bye. हसली हसली हसली.
तुसी ना जाओ, तुसी ना जाओ,
जाओ जाओ, नाही जाओ जाओ जाओ, सॉरी,
जाओ जाओ जाओ.
तुसी पहले जाओ,
नहीं तुझसे जा रहे हो,
तुसी जा रहे हो,
तुझे ना जाओ.
तुझसे प्लीज चले जाओ.
तुसी पहले फुर्सत.
जा जा. जेजुरीला जेजुरीला नाही यायचं आम्ही.
आता आम्ही निघू ना. हो, जेजुरीला या ना.
चालेल, आता खरंच येऊ.
Bye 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 bye.
गाडी करून
कोण कोण येणार आहे मला अगोदर सांगा उद्या, ठीक आहे?
त्यांनी सांगून दिलं.
नाही, आम्ही गाडी करून येतो सोबत, मागे मागे.
Bye bye bye.
bye, सांभाळून जा, बाय, टेक केअर.
Bye bye bye.
एक घे तिचा फोटो पाहायचा.
हो हो हो, थांब ना, व्हिडिओ काढ.
फोटो काढ ना ब्रो, तिथं आहे ना फोटो आहे.
नाही, असं पण असं निघतं, टच एकदा टच कर होतं.
अच्छा ओके.
इकडे बघा बोल.
इकडे बघ, इकडे बघ. थांबा ना रे, तिला बसू दे नीट. प्राजू प्राजू, हा टाइमपास कोण?
हा, आता
बाय करा दोघं, बाय करा.
नाही, तू पण बस जा. येतो 15-20 मिनिटं.
जा, चलो जा ना हळू.
नको जोरात.
तो पण आहे मागे.
नको, मला झाड्या बोलतो मी एवढा सेट झालेला.
बाबू बाबू.
मी तिकडून
जात का नाहीये?
नको यार, नको प्रेमाने.
प्रेमाने दे रे.
बाय. हो, केलं केलं.
लई जा गुची का बोल.
फायनली लग्न वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता घरी चाललोय आमच्या आमच्या. आणि काका म्हणजे नकुलचे पप्पा आम्हाला सगळ्यांना घ्यायला आलेले आहेत, जे का ड्राईव्ह करतायत. आणि आता मी घरी जाईन.
रडली नाही.
ताई.
नाही, खेळत होती ती.
हॅलो.
हॅलो.
सो खरंच छान ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि ग्रुप ट्रिप आहे हो, इतना ही सही सफर सही.
ग्रुप ट्रिप ना सही, इतना ही.
तो पुन्हा आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.